अकोट शहरात लसीकरण टीम असल्याचे खोटे सांगून अकोटमधील बुधवारावेस परिसरात आरोपींनी भरदिवसा दरोडा टाकला होता. या घटनेने संपूर्ण अमरावती जिल्ह्यासह अकोला जिल्हा हादरला होता. आरोपींनी तब्बल 7 घरातील तिघांना जबर मारहाण करून तोंडात बोळे कोंबून दोराने एका खोलीत बांधून ठेवण्यात आले होते. या घटनेनंतर अकोला जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मात्र दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने पोलिसांसमोर दरोडेखोरांना पकडण्याचे आव्हान होते. या बनावट पथकाला पकडण्यासाठी अकोट पोलिसांनी वेगवेगळे पोलीस पथक तयार केले. ठिकठिकाणी त्यांच्याविषयी माहिती काढण्यात आली. अखेर 3 सप्टेंबरला अकोट शहर पोलिसांना यश आले असून सर्व दरोडेखोरांना गजाआड केले. अटक करण्यात आलेल्या आरोपीमध्ये 3 पुरुष, 3 महिला आणि एक अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. याच आरोपींनी आणखी कोणकोणत्या ठिकाणी दरोडा टाकला का, कुठे बनावट टीम सांगून नागरिकांना फसवले का, याचा तपास अकोट पोलीस करीत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.